नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, सध्या मूग उडीद काढणी चालू आहे बघा. तर तुम्ही सध्या मुगाचं उडदाचा भुसा जो आहे तो सध्या स्टॉक करून ठेवू शकता बघा. बघा, शेळीपालन जर तुम्हाला बंदिस्त करायचं असेल तर तुम्हाला भुसा स्टॉक करून ठेवणं खूप गरजेचं आहे बघा. आता आपण बघा समोर टाकलेला आहे, मुगाचा भुसा टाकलेला आहे बघा. हे बघा, तुम्हाला दाखवून देतो कसा असते तर. आणि शेळ्या किती आवडीने खायला तुम्ही बघू शकता. हे बघा, या प्रकारे एकदम कुरकुरीत आणि शेळ्या खूप आवडीने खातात बघा, बघू शकता. तर सध्या सीझन चालू आहे बघा. जर का आता का सगळीकडं तुमच्या इकडं पण आमच्या इकडं पण याची मुगाची उडदाची काढणी चालू आहे. तर सध्या स्टॉक करून ठेवला तर काय नाही बघा, बरेच जण फुकट पण देऊन टाकतात, याला काय पैसे लागत नाहीत काय नाही. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आता स्टॉक करून ठेवा, पुढे तुम्हाला अडचण येत नाही. आतापासून तुम्ही मुगाचा, उडदाचा, हरभरा, सोयाबीन असे भुसे स्टॉक करून ठेवायचे आणि नंतर हे तुम्हाला पावसाळ्यामध्ये काम येणार आहेत मित्रांनो. खूप गरजेचं आहे बघा. जर तुम्हाला बंदिस्त शेळीपालन करायचं असेल तर हे भुसा तुम्हाला स्टॉक करून ठेवणं खूप गरजेचं आहे. बघू शकता किती आवडीने खायलात. लाईव्ह डेमो आहे तुमच्यासमोर आपण टाकलेला आणि किती आवडीने खायला तुम्ही बघू शकता. हे बघा, इकडं पण टाकलेलं आहे आणि इकडं पण टाकलेलं आहे. शेळ्या खूप आवडीने खातात बघा. हे बघू शकता तुम्ही. आवाज आहे का बघा, किती कर कर खायला तर तुम्हाला आवाज येत असेल बघा. बघू शकता किती मस्त आवडीने खायला आता. आणि कसं आहे मित्रांनो, सुका चारा जर ठेवला एक तर तुमच्या शेळ्याचं पोटं पण साफ राहतात आणि शेळ्या पाणी पण जास्त पितात. आणि पाणी जर शेळ्याने जास्त पिलं तर शेळ्याची चमक, दूधवाढ वगैरे चांगली होती बघा. त्यामुळं सुका चारा तुम्हाला स्टॉक करून ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, एकच तुम्ही ठेवता जर तुम्ही म्हणतात सोयाबीनचाच ठेवायचा तर असं नाही, तुम्ही सगळ्या प्रकारचे जरा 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 मिक्स करून जर ठेवलं तर लयच खूपच चांगलं नियोजन होऊन जाते बघा. हे बघू शकता आपल्या शेळ्याची क्वालिटी बघा कशी आहे, तर पूर्णपणे बंदिस्त आहेत बघा. हे बघा क्वालिटी शेळ्याची, तुम्हाला एक पण शेळी खराब दिसणार नाही. याचं फक्त एकच कारण आहे मित्रांनो की आपण नियोजन चांगलं करतो, चाऱ्यावर चांगल्या प्रकारे काम करायचं, तुम्हाला जास्त खुराक पण द्यायची गरज नाही. आणि काय नाही हो, एक एकदम स्वस्त. तसं तर आमच्या इकडे तर फुकटच नाही म्हणतात बघा, कारण याला काही जास्त जनावर दुसरे खात नाही तर शेळ्या आवडीने खातात. त्यामुळं दुसरे लोक काय म्हणतात, आमच्याकडे तुम्ही घेऊन जा, फक्त आणण्याची मेहनत तुम्हाला करायची. आणि जरी कुठं विकत असलं तर लय झालं 4-5 रुपये तुम्हाला किलो भेटत बघा. तर एकदम स्वस्त रेटमध्ये भेटून जाते, त्यामुळे फक्त तुम्हाला स्टॉक करायची गरज आहे. बघू शकता आपल्या शेळ्याची क्वालिटी वगैरे कशी आहे तर. आणि आता सगळं पूर्ण महाराष्ट्रभर हे मूग उडीद काढणं चालू आहे बघा. बघू शकता किती आवडीने खायलेत.
हे बघा, तुम्हाला खाल्ल्याचा आवाज पण येत असेल बघा, जवळून दाखवतो बघा आता. तर धन्यवाद मित्रांनो. बघा, सध्या चालू आहे सीझन, तर स्टॉक करून ठेवा. पुन्हा वेळ निघून गेल्यावर हे तुम्हाला 100 रुपये किलो जरी म्हणला तरी ते भेटत नाही बघा. आता सध्या मुफ्त एकदम स्वस्त रेटमध्ये भेटतंय, त्यामुळे लवकर गोळा करून ठेवा, पुढे चालून खूप काम येते बघा. धन्यवाद. आणि जर इतर काय अडचण येत असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.